नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 5 नोव्हेंबर 2025 वार बुधवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या कार्तिक मासातील पौर्णिमा तिथी आहे. बघा, कार्तिकी पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतो, कारण याच दिवशी सर्व देवांनी मिळून त्रिपुरासूर नावाच्या अत्यंत वाईट राक्षसाचा नाश केला होता. या दिवशी सर्व वाईट शक्तींचा नाश झाला होता आणि सर्व देवांचा विजय झाला होता. म्हणून हा दिवस विजयाचा दिवस किंवा देवदिवाळीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. बघा, ही त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत पवित्र आणि सर्वात महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. या दिवशी शुभ वस्तूंच्या खरेदीला, घरात दीपदानाला, त्याचबरोबर गोमातेच्या सेवेला आणि काही धार्मिक वस्तूंचं दान करण्याला या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. बघा, असं म्हटलं जातं की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 365 जे वातींचं दीपदान असतं ते तुम्ही केलं तर तुमचे जे काही भोग आहेत ते कमी होतात, जे काही तुम्हाला दोष लागलेले असतात तर ते दूर होतात, गरिबी दरिद्रता यांचा नाश होतो आणि सौभाग्याची प्राप्ती होते. प्रत्येकालाच 365 वातींचं दीपदान करणं शक्य असतं असं नाही. मग या दिवशी आपण अगदी एका वातीचं दीपदान केलं तरी खूप आहे. मग आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा सकाळीच करावायचा एक उपाय सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं तरीही चालेल, पण काहीही करून उद्या सकाळी तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर जसं मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या पद्धतीने एक दीपदान करायचं आहे आणि त्याच्यासोबत एक छोटीशी सेवा करायची आहे. या एका दीपदानाने तुम्हाला 365 वातींचं जे दीपदान आहे त्याचं पुण्य लाभेल, जे काही भोग असतील ते दूर होतील, तुमच्या आयुष्यात असणारं जे काही दारिद्र्य आहे ते नष्ट होईल, गरिबी संपून जाईल, मनातील इच्छा पूर्ण होईल आणि आयुष्यात अगदी सोन्यासारखे दिवस येतील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. बघा, कार्तिक स्नान खूप महत्त्वाचं मानलं जातं. उद्या कार्तिक स्नानाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठा. जर तुमच्या आजूबाजूला कुठे धार्मिक तीर्थक्षेत्र असेल तर आवर्जून तिथे जा, पवित्र स्नान करा. अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून सगळ्यात पहिले देवघराच्या समोर दिवा लावा, तुळशीच्या समोर दिवा लावा आणि त्याच्यानंतर हा उपाय करा. हा उपाय तुम्ही सकाळी पण करू शकता किंवा अगदी संध्याकाळी पण करू शकता. सकाळी करत असाल तर सकाळी 9च्या आत करायचं आहे आणि तुम्ही संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी 6 ते 8 या दरम्यान करायचं आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. सगळ्यांनाच माहीत आहे कारण आपण नेहमीच करतो. छान उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं. दारात छान रांगोळी काढायची. सुक्या हळदीनं दाराच्या समोर एक स्वस्तिक काढायचं.
त्यानंतर हा उपाय करायचा. यासाठी तुम्हाला लागणार आहे मातीचं भांडं. बघा, तुम्ही असं भांडं घेतलं कापूर जाळायचं तरीही चालेल, तुमच्याकडे फक्त एक मोठी पंती असली मातीची तरीही चालेल. मातीचं कुठलंही एक भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्या मातीच्या भांड्यात तुम्हाला मावेल एवढं मीठ घालायचं आहे. खड्यांचं बारीक कुठलंही चालेल. सगळ्यात पहिले मातीचं भांडं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातलेलं मातीचं भांडं तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवायचं आहे किंवा उंबरठ्यावर तुम्ही ठेवलं तरीही चालेल. उजव्या डाव्या कुठल्याही बाजूला ठेवा. ठीक आहे. यानंतर तुम्हाला अजून एक मातीची पंटी घ्यायची आहे. बघा, अशी छोटी दिवाळीमध्ये आपण सगळ्यांनी मातीच्या पंट्या घेतलेल्या आहेत, तर अजून एक अशी छोटी मातीची पंटी घेतलेली आहे. आता मिठाच्या वरती ही मातीची पंती ठेवून द्यायची, अशी मिठाच्या वरती अशी मातीची पंती ठेवून द्यायची. ठेवल्यानंतर त्या मातीच्या पंटीमध्ये तुम्हाला जे साहित्य सांगतीये ते घालायचं आहे. सगळ्यात पहिले यामध्ये 7 हिरव्या वेलच्या, 7 हिरव्या वेलच्या घालायच्या, 5 फूलवाल्या लवंगा घालायच्या, थोडीशी पिवळी मोहरी घालायची, यामध्ये एक तुरटीचा खडा घालायचा आणि एक रुपयाचा सिक्का ठेवायचा. ठीक आहे. जर तुमच्या घरामध्ये कवडी असेल तर कवडीसुद्धा तुम्ही याच्यात घालू शकता. हे सगळं साहित्य या मातीच्या पंटीत तुम्हाला घालायचं आहे. ही मातीची पंटी मिठावर अशी ठेवायची आहे. आता त्यानंतर तिसरी अजून एक मातीची पंती घ्यायची आहे. तिसरी अजून एक मातीची पंटी घ्यायची आहे. जी तिसरी मातीची पंटी घेतलेली आहे त्या पंटीमध्ये तुम्हाला कलावा घालायचा आहे. बघा, लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा असतो हा कलावा तुम्हाला घालायचा आहे किंवा मौली धागा असेल तुमच्याकडे तुम्ही तो घातला तरीही चालेल. आता या मातीच्या पंटीमध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. काहीही करा, बाजारात 20 रुपयाला एक छोटं पाऊच मिळतं शुद्ध गाईच्या तुपाचं, तुम्ही ते घ्या. मोठं नाही शक्य तर छोटं घ्या, चालेल. 20 रुपयाचं जे पाऊच असतं त्यामध्ये शुद्ध तूप असतं, ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता ही कलाव्याची वात छान त्या तुपात व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केलेला बघा हा दिवा तुम्हाला ते लवंग सर्व ठेवलेले ही जी पंती आहे त्याच्यावरती तो ठेवायचा आहे. आता त्या दिव्याची जी वात आहे ती शक्यतो उत्तर दिशेला करा किंवा घराच्या बाहेर अगदी स्ट्रेट तुम्ही केली तरीही चालेल. ठीक आहे. एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये हळदी आणि कुंकू घ्यायचं आहे. आता तुम्हाला या मातीच्या भांड्याला हळदीची 5 बोटं आणि कुंकवाची 5 बोटं, थोडंसं कुंकू आणि हळद ओलं केलं तरीही चालेल. ओल्या हळदीची 5 बोटं, ओल्या कुंकवाची 5 बोटं लावायची आहेत. ही जी मधली पंती ठेवलेली आहे तिलासुद्धा हळदी कुंकवाची 5 बोटं लावायची आहेत आणि जी तुपाची पंती लावलेली आहे तिलासुद्धा 5 हळदी कुंकवाची बोटं लावायची आहेत. तिथे बसून तुम्हाला बघा, तिथे बसून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, एक वेळा श्री सुक्त म्हणायचं आहे, एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक माळ तुम्हाला माता लक्ष्मीचं जे गायत्री मंत्र आहे, बघा विष्णू गायत्री मंत्र जे आहे त्या विष्णू गायत्री मंत्राचं तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. एवढ्या सगळ्या तुमच्या सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर हा जो दिवा आहे हा शक्य तितका वेळ तिथे पेटता प्रज्वलित ठेवायचा आहे. 1 तास तरी हा दिवा पेटता राहील याची काळजी घ्यायची आहे किंवा अगदी दिवसभर तुम्ही हा दिवा पेटता ठेवला तरी चालेल. रात्री 12पर्यंत दिवा पेटता राहिला तर उत्तम असेल. ठीक आहे. आता रात्री दिवा जरी मध्ये विझला, लक्षात ठेवा, दिवा मध्ये जरी विझला तरी तुम्हाला हे दरवाजाच्या समोरून हलवायचं नाही, काढायचं नाही, तर तुम्हाला 12पर्यंत तसंच ठेवायचं आहे. रात्री 12 वाजले किंवा एक 11:30 12पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे हा उंबरठ्यावर किंवा घराच्या बाहेर असेल तर तुम्हाला काढून आपल्या घराच्या आत घ्यायचा आहे. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर ठेवायचं आहे आणि जो तुपाचा दिवा आहे तो बाजूला काढून ठेवा. त्या तुपाच्या दिव्याखाली ठेवलेली जी दुसरी पंती आहे ज्यात हिरव्या वेलच्या, लवंग आपण ठेवल्या होत्या, सिक्का ठेवला होता, तुरटी ठेवली होती, ते सगळं साहित्य काढून घ्या. हे सगळं साहित्य लाल रंगाच्या एखाद्या फडक्यात किंवा कापडामध्ये किंवा कागद असेल तर कागदामध्ये काढा. त्याची पुडी छान तयार करा. आता ही तयार केलेली जी पुडी आहे ही आपल्या कपाटामध्ये, पैशांच्या पाकिटामध्ये, व्यवसाय असेल तर त्याच्या गल्ल्यामध्ये किंवा महत्त्वाच्या ठिकाणी जिथे तुमच्याकडे पैसा येतोय जातोय तर त्या ठिकाणी ही पुडी ठेवून द्या. सोबत जे मीठ आपण याच्यामध्ये ठेवलं होतं हे मीठ जे आहे हे सुद्धा काढून घ्या. हे मीठ वेगळं एखाद्या कापडामध्ये बांधा आणि हे जे मीठ आहे हे मिठाची जी पोटली आहे ती घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा किंवा ही मिठाची पोटली घराच्या उत्तर दिशेला, घराच्या आतमध्ये उत्तर दिशेला लावा. याने कायम तुमच्या घरात बरकत येईल, धन धान्य यांमध्ये वृद्धी होईल, लक्ष्मीची प्राप्ती राहील आणि घरात असणारा दारिद्र्याचा नाश होईल.